नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शिवभक्तीचा माझा प्रवास या आत्मकथन या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर आज मी तुम्हाला सर्वप्रथम मी माझं बालपण आणि थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जसं मला जमल या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये, माझ्या ग्रामीण भागातील भाषेमध्ये, बोलीभाषेमध्ये मला जसं आठवल तसं मी तुम्हाला सांगतोय. तर मंडळी, मी तीन ते चार वर्षाचा असेल त्यावेळेसची गोष्ट आहे. माझ्या आजोळी माझ्या आईनं घेऊन गेले होती. माझ्या आजोबाचं काहीतरी दुखतंय, म्हणजे आजारी होते, कारण ते खूप थकलेले होते त्याच्यामुळे. आणि काहीतरी सणाचा पण प्रोग्राम होता, मला तेवढं आठवत नाही, पण त्या दोन्हीही निमित्ताने तिच्या वडिलांना बघण्यासाठी, म्हणजे त्यांना ती तात्या म्हणत होते. माझी आई वडिलांना तात्या म्हणत असे आणि तात्याकडे घेऊन गेले होते. तर बहुतेक ते पावसाळ्याचे दिवस असावेत. पावसाळ्याचे दिवस होते. माझ्या आजोबाला मी आल्याचं खूप आनंद वाटत होता, कारण त्यांची लाडकी मुलगी. तसं तर तात्यांना पाच मुली, म्हणजे माझ्या आजोबाला पाच मुली आणि सगळ्यात म्हणजे ही शेवटची मुलगी, तिचं नाव द्वारकाबाई, द्वारका. पण तात्या तिला बारकी म्हणत असेत, बारकी. बारकी ही तात्यांची लाडकी मुलगी आणि तात्यांची लाडकी मुलीचा मी लाडका नातू. तेवढंच काय मला थोडंसं प्रेम भेटलेलं आजोबाचं, थोडंसंच. तर मी तात्याकडे म्हणजे माझ्या आजोबाकडे गेलो होतो. तात्या असे आजारीच होते, पण बाहेर असे ओट्यावर बसले होते. ओटा होता उंचीचा, त्या ओट्यावर बसले होते. आणि मी असं त्यावेळेस काही गाड्या घोड्या काही असं नव्हतं एवढं. मी तिथून दारातून चालत आलो आणि त्यांनी पाहिलं, माझा बाळ्या आला आणि खूप त्यांना आनंद आला. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ते आजपर्यंत आठवतोय मला, आज कितीतरी वर्ष झाली. आणि मी पळत पळत गेलो. पहिल्यांदाच मी आजोबाला म्हणजे जसं कळतंय तसं मी पाहिलं होतं. त्यांनी मला जवळ केलं.
जवळ बसवलं, खूप असं माया केली, गालावरून वगैरे हात फिरवला. मला ते अजून खूप आठवतं आहे ते. तात्यांना दात काही नव्हते. हां, तर खूप त्यांना आनंद, एवढा आनंद झाला होता की खूपच. कारण काय माहिती, त्यांना बाळ जवळ घेऊन, म्हणजे मला जवळ घेऊन, आणि मग माझ्या बाळाला काय खिचा असं तसं ते बोलत होते. आणि तात्या आजारी होते. तर आजारी होते म्हणून भेटायला बी गेलतो, म्हणजे आई गेलती त्याच्याबरोबर मी गेलो होतो. मग असंच थोडंसं काही एक दिवस का तेवढं पावसाळ्याचा दिवस होता थोडंसं, आणि मग ते आमचे म्हणजे मामा, म्हणजे चुलत मामा, ते आईला सक्का भाऊ नव्हता. तर आमच्या ह्या तात्याने काय केलं होतं की जी त्यांच्याकडे जी जमीन होती ती त्या म्हणजे चुलत मामाला दिली होती. कशासाठी त्याला देऊन टाकण्याचं कारण म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की त्यांना स्वतःला मुलगा नव्हता आणि मुलगा नसल्यामुळे ते म्हणजे त्यांच्या चुलत भावाचा कुणाच तरी त्या मुलाला ते मुलगा मानत असत आणि त्यांनी ती जमीन त्याला दिली होती. की का जमीन दिली की बाबा माझ्या जी मुली येतील ही त्यांना तू काकण चोळी, त्या भाषेमध्ये जुन्या काळामध्ये म्हणायचे, काडी म्हणजे साडी चोळी करणे, त्यांना आल्या गेल्या सणासुदीला आणणे, भाऊ म्हणून प्रेम देणे, या गोष्टीसाठी ही तात्यांनी त्याला जमीन दिली होती. कारण तात्यांना मुलगा नव्हता, मुलीच होत्या. तर तो जो मामा आहे आमचा, तो मामा काहीतरी बाहेर निघाला होता आणि मी आता थोडंसं रड तर जा म्हणले, तो ती मामा नारळ घेऊन चाललाय म्हणले, हां जा रे म्हणले, ह्याला घेऊन जा बाळाला. तर मी त्या मामाच्या मागं, मामा सन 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 चालतोय पुढे, मी मागं त्याच्या लुटू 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 पळतोय. हां, उंगरू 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 एवढीशी चड्डी, ते अजून बी मला रूप आठवतंय माझं. काय ते असं चाललं होतं, तो मंदिर खूप दूर होतं तिथून घरापासून. तर मी त्याच्या मागं चालतोय, तो काही मामा मला जवळ काय असं हाताला धरून काय चालवत नव्हता, तो त्याच्या तालात होता. आणि मी त्याच्या मागं च लांबवर चालतोय, मी मागं एकदा दोनदा खाली पडलो बी. तर ती मामाचं लक्ष नाही, म्हणजे मामाचं जे प्रेम असतं ते त्या मामामध्ये जाणवत नव्हतं, हे ते आत्ता मला कळतंय. तर ते मी त्याच्या मागे गेलो, तात्यानंतर आवर्जून पाठवलंय की जा मामा मामा नारळ फोडतोय, नारळ खाऊन ये. म्हणजे लेकराचं काय असतंय. आणि नारळ म्हणजे ही मी पहिल्यांदाच ऐकत होतो, कारण मला ती नारळ ही वगैरे काही त्या काळात काही आठवत नाही त्या गोष्टी. नारळ म्हणजे काय, पण मी बघितलं ते नारळ म्हणजे, आणि ते खायचं असते. आणि ते खाण्याच्या काय लेकरांना काही तेवढं वाटत नाही किंवा काहीतरी असं विशेष कुठल्या गोष्टीचं विशेष वाटतं, म्हणून त्या नारळाच्या आशेने मी त्या मामाच्या मागे धावत होतो. मामा सरसर सरसर चालत होता. मामाने मी आलेलो बी बघितलं नाही, नारळ फोडलं बी कधी, आणि तो मामा तिथून पटकन देवाला ठेवलं आणि तो तसाच निघून गेला. मला दिलं बी नाही नारळ आणि काही नाही, तो तशाच पद्धतीने निघून गेला. मी वरी पायऱ्या चढून असं मला पायऱ्या वगैरे चढता येत नव्हत्या, तिथं टेकू असं वरी धरत धरत गेलो, तोवर मामा खाली उतरून सरळ घराचा रस्ता धरला त्यानं. आणि मी मागच राहिलो. मी मग रडायलो, मामा मामा करून असं करायला लागलो. मामा तोवर तर गायब. मग तिथं ते दोन चार म्हातारे वगैरे माणसं बसले होते. अरे पण बाळा काय काय झालं काय झालं काय, मामा मामा. अरे रे रे. मग ते एक जण म्हणले, कुणाचं बाळ आहे म्हणले, ती कोण आहे, कुणाचं मुलगा आहे, कोण दिसतं आपल्यातलं दिसना गेलं म्हणले गावातलं. ते गाव तर छोटंच होतं ना. तर म्हणले नाही नाही ते किसन बुवाचा नातू आहे म्हणले, बारकीचं पोरगं आहे. अरे रे असं आहे का, हां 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 हां. अरे म्हणले बाळा ते गेलं ना तुझा मामा ते. मग ती मामा पुढे, मी अजून मागून पळतोय पळतोय, पडलो अजून पडलो, लागलं अजून परत परत उठतोय बोंबलतोय मागं, आणि ती मामा पुढेच जातोय. हे दृश्य माझ्या आईनं ओट्यावर उभा राहून पाहिलं. मी येतोय, मामा पुढे चालतो आणि मी मागं पळतोय. तिला खूप राग आला. आता राग येणं साहजिक आहे, कारण कसं की तिला तिच्या लेकराला पळवतोय हे माणूस, त्याच्या ती नारळासाठी लेकरू मागं पळतंय आणि हा माणूस पुढे चालतोय. हं तिला त्या त्या तिच्या भावाचा म्हणजे चुलत भावाचा खूप राग आला, कारण आई तशी आमची कडकच होती. तर राग आला तिला. मग त्याला म्हणले, अरे काही तुला कळतंय का म्हणले डिगू, अरे ते लेकरू मागं पळाले म्हणजे पोरगं, आणि तू पुढे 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 चालत. तर ती काही बोलला नाही आणि गेला. आणि मी आलो तर मला नारळ दिलं नाही मामानं असं करायला लागलो. मग ती आई खूपच चिडली. अरे म्हणले लेकरू तिथपर्यंत आलं, परत बी आलं, तरी तुझं तू नारळ बी दिलं नाही, त्याला का रडवलंस म्हणली तू असं तसं. तर मग आईचा स्वभाव इतका कडक होता की फारच कडक होता. मग ती लागली माझ्या आजोबाला म्हणजे तात्याला भांडायला, कारण भांडकुदळच होती माझी आई. लागली म्हणली कडूला म्हणली जमीन देऊन टाकली म्हणली, माझ्या लेकराचं नुसतं नारळ एवढं नारळाचा तुकडा देणं झाला नाही म्हणली, असं झालं नाही तसं झालं नाही म्हणली. लेकरं एवढं लेकरू म्हणली ते एवढ्या तुकड्यासाठी तिथं वर गेलं, महागारी आलं तरी याचं नारळ दिलं नाही म्हणली, असं झालं नाही तसं झाले.
तर आईनं मग लयच गोंधळ घातला. मग ती आजोबाला त्रास द्यायला लागली, बोलायला लागली, काही बोलायला लागली, म्हणली कशाला देऊन टाकली कडूला जमीन, असं तसं काही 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 काही. मग आता ती तात्याची लाडकी मुलगी, त्यांना बी तात्यांना बी वाटायला लागलं की बाबा ही खरंच आहे तिचं बी, अगोदर ती लाडकी. म्हणले अरे डेगू, म्हणले ते लेकराला का नारळ दिलं नाही, काय नाही काय नाही. ती डेगू तिकडेच गायब घरामध्ये, ती डेगू माघारी आलाच नाही. हे अशा पद्धतीनं मग घरामध्ये गोंधळ झाला. काय झालं, मग तात्याबरोबर भांडण आईनं केलं, म्हणले त्याला दिलं, असं झालं तसं झालं. मग तेवढ्यामध्ये ते भांडण झालं वगैरे. मग ती का आता तेवढ्या भांडणातलं काय काय बोलत होते ते काय मला आठवत नाही, पण मग मला लाड पुरवण्यासाठी तर त्याने म्हणले मग मला खायचं आहे, मला गम्म खायची वगैरे वगैरे असं काहीतरी बोलत होतो. मग तिथं वरी काय होतं, ती मकाचे कणसं ते असे ब्यासाठी म्हणून हे केलेले असे टांगलेले होते, त्याला माळवत होतं त्या माळवत्याला. तर मला ते कणीस खायचे म्हणून बसलो. मग ते आजोबांनी ती काठीनं असं करून ते काढलं कणीस. म्हणले आई बोलली, म्हणले अरे ती ब्यासाठी ठेवले, तू कशाला काही कसं मागायला असं तसं. तर म्हणले असू दे ग, बाळाला खायचं म्हणतंय खाऊ दे. मग ती धान्य क चुरून दिले, ती भाजून दिले तात्यानी. हां, झालं गोष्ट. पण ते आमच्या घरामध्ये ते भांडण झालं. ते भांडण आता खूप मोठं, त्या गोष्टी नाही सांगत मी. पण माझ्या आईनं, म्हणजे आईला मी ताई म्हणत होतो. तर मी बऱ्याच वेळेस तुम्हा मंडळींनासुद्धा जी महिला आहेत माझ्याशी जोडल्या गेलेल्या आहेत त्यांना मी ताईच म्हणतो. कारण त्याचं कसं, ताई म्हणजे माझी आई, आईची आठवण म्हणून मी आईसारखं एक समजतो समोरच्या, म्हणून कुठल्याही महिलेला मी ताई बोलत असतो आई बोलण्याच्या ऐवजी. तर ते कारण आहे. तर त्यानंतर मग ते झालं, म्हणजे माझ्या ताईनं म्हणजे आईनं खूप गोंधळ घातला, म्हणजे बा म्हणजे तात्यांबरोबर खूप भांडणं केले, म्हणले त्याला जमीन द्यायची मला, मी आता भांडण नाही असलं तसलं गोंधळ झाला. मग ते काय झालं, मग त्याच्यात झोपी गेलो मी, काय माहीत नाही. नंतर माझ्या डोक्यात फक्त एकच सारखं की नारळ आपल्याला दिलं नाही, आपण नारळाचं झाड लावू. म्हणजे मग तात्याला विचारलं मी की नारळ कशा कसं येतं, ते म्हणले झाड असतं, नारळाचं झाड असतं, म्हणले त्या झाडाला नारळ येतं. म्हणलं ती मग ना नारळच काय, म्हणजे ही मकाची कणसं होते ना, ती जसं बी लावलं की मकाचे कणसं येतात. मग माझ्या डोक्यात आलं की नारळ लावल्यानंतर की नारळ येत असतील.
म्हणून मी पुन्हा गावाकडे समजा आलो इकडे, त्यावेळेस मग ते लहानपणची ती आठवण म्हणून मी एक नारळ लावलं. नारळ आणि नारळ आणि ती कधी मधी घरामध्ये बी इकडं बोलत असत की पैशाचं झाड आहे का कुठे, कधी पैसे कोणी मागितले काय झाले म्हणजे अरे माझ्याकडे काय पैशाचं झाड आहे का, म्हणून मी पैशाचं झाड असतं ही गोष्ट पण मला ते वाटायला लागली. म्हणून मी काय केलं, एकदा मी दहा पैसे, त्या काळात दहा पैसे पाच पैसे असे चार आणे वगैरे चालत होते, तर ते मी दहा पैसे जमिनीमध्ये पुरले आणि त्याला दररोज पाणी घालत होतो. मी दररोज बघायचो त्याला येतो का वरी फटा काही येतो का त्या झाडाला, आपलं त्या पैशाला वरी काही. पण बरेच दिवस महिना बी झालं तरी ते काय झाड काय उगवलं नाही. मी ज्यावेळेस मी अशी चर्चा घरी आईला बोललो की मी पैसे लावलेत तर ती कसं काय उगवत नाहीत, त्यावेळेस आईनं कपाळावर हात मारून घेतला. अरे म्हणली येडेस का काय, म्हणली पैसे कधी उगवत असतात, मग तू कशी म्हणते की पैशाचं झाड आहे का, पैशाचं झाड आहे का, मी कशाला पैसे देऊ. अरे ती म्हणत असते का पैशाचं झाड असतं का, मग तू म्हणली म्हणून मी पैशाचं झाड लावलं. अशा काही गमती जमती झाल्या. पण जी माझ्या मनावर जी कोरलं आणि जी जिद्द, ही नारळाची जी गोष्ट की एक इतक्या तुकड्यासाठी मी अर्धा किलोमीटर गेलो म्हणायचं, चाललो, पळलो, पडलो, तर ही जी गोष्ट मला लागली त्या काळामध्ये, जी लहानपणामध्ये, त्यानंतर मी नारळ लावलं मी आणि नारळ मग समजा वाढ जसं माझी वाढ होत गेली तसं नारळ झाडाची वाढ होती, मी नारळ त्याच्या आले बी त्याला झाले. आज माझ्याकडे आता मंदिरामध्ये एवढं नारळ येतात की मला ते तुकडाच काय कितीतरी झाले तरी मला ते दररोज जरी फोडलं तरी ते तेवढे नारळ असतात. म्हणून मी कधी लेकरं आले नारळ कुणी लेकरं दिसलं तर मी नारळ त्यांना फोडून देत असतो. मला मुडा आला ना की नारळ, मला ती आठवण होती माझी लहानपणची. मी एवढ्याशा तुकड्यासाठी अर्धा किलोमीटर मामाच्या मागं पळालेला माणूस आहे मी, म्हणजे मुलगा. आज माझ्याकडे एवढे नारळ आहेत की खायचा कटाळा येतो. तर अशा पद्धतीने ही गमती जमती ही लहानपणचे झालेले आहेत. आता याच्यातून नंतर काय शिकायचं आहे काय, तर ही माझी सुरुवात झाली. श्रीफळ म्हणजे नारळापासून मी आज समजा माझ्या आत्मकथनाला सुरुवात केली, तर ही नारळाची गोष्ट बी त्यातमध्ये आली आता. तर ही जिद्द त्या काळात माझी लहानपणी दोन तीन वर्षाच्या असताना जी माझ्या मनावर जी बिंबलेली गोष्ट आहे की नारळ लावल्यानंतर नारळ येतं, पैसे लावल्यानंतर पैसे येतात वगैरे वगैरे वगैरे. तर अशा पद्धतीनं आपण ही माझ्या आत्मकथन या पहिल्या भागामध्ये तुम्ही ऐकलं. तर अशाच गमती जमती आता माझी ही एक सुरुवात झाली नारळापासून. त्यानंतर मी पुढील भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे की शिव म्हणजे देव, देव म्हणजे काय, ही काय, कसा लागला देवाचा शोध मला कसा लागला आणि याच्यात कसं म्हणजे सुरुवात कशी झाली माझी, माझ्यावर संस्कार कशा पद्धतीनं झाले, याविषयी मी आठवणी सांगणारच आहे तुम्हाला. पण आजच्या भागात एवढंच. तर आपला निरोप घेतो, परत भेटणारच आहे आत्मकथन शिव भक्तीचा माझा प्रवास या कार्यक्रमामध्ये दुसऱ्या भागात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.